नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमध्ये तुसडी, विक्षिप्त, कजाग, कारस्थानी, कपटी, खुनशी, फटकळ, भांडकुदळ, कुचकी, खवचट, खडूस अशी कितीतरी विशेषणे पडद्यावर तोऱ्यात मिरवणारी आणि मराठी सकट हिंदीतल्या व्हिलन्सची बाप ठरलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, खाष्ट सासू म्हणून ज्यांची ओळख आहे त्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेत आहोत. हिंदी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये उषाताईंनी खाष्ट सासूच्या भूमिका उत्तम निभावलेल्या पाहायला मिळाल्या. आपल्या रोखठोक स्पष्ट बोलण्यामुळे त्या नेहमी चर्चेत राहिल्या. उषाताईंचं बालपण मुंबईतच गेलेलं आहे. सेवा सदन ही त्यांची शाळा. शाळेत अतिशय मस्तीखोर विद्यार्थिनी म्हणून त्या ओळखल्या जायच्या. त्यांच्या आई शिक्षिका असल्याने शिस्तप्रिय होत्या. मात्र वडिलांकडून त्यांनी खूप मार खाल्ला होता. त्यामुळे मी आजही मस्तीखोर आहे. मला एका जागेवर गप्प बसून राहायला बिलकुल आवडत नाही, असं उषा नाडकर्णी म्हणतात. लहानपणापासून अभिनयाची त्यांना आवड होती. पुढे बँकेतील नोकरी सांभाळून नाटक, चित्रपट आणि मालिकांमधून त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. घर, संसार, नोकरी आणि अभिनय ही तारेवरची कसरत करत त्यांनी चंदेरी दुनियेमध्ये स्वतःची ओळख बनवली. मराठी बिग बॉसच्या घरातील त्यांचा दरारा दिसून आला. गेल्या चार दशकाहून अधिक काळापासून उषा नाडकर्णी अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. टराटरांनी फराफरा सारखे त्यांचे डायलॉग चांगले प्रचलित आहेत. खाष्ट सासू म्हणून आपल्या अभिनयाची वेगळी छाप उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी या नेहमीच काही ना काही कारणांमुळे चर्चेत असतात. maherchi sadi या मराठी चित्रपटामुळे त्या घराघरात पोहोचल्या. एक बिनधास्त, मोकळ्या मनाची आणि स्पष्टवक्ती अभिनेत्री अशी त्यांची ओळख आहे. चार दशकाहून अधिक काळ त्यांनी मराठी, हिंदी वेगवेगळ्या भूमिका वठवल्या. अभिनेत्री उषा नाडकर्णी उर्फ आऊ म्हणजे संपूर्ण manoranjan सृष्टीतील सगळ्याच कलाकारांच्या जवळची आणि हक्काची व्यक्ती. पण ती कधी काय बोलली याचा नेम नाही. आऊ यांनी गेली अनेक वर्षे प्रेक्षकांचं भरभरून manoranjan केलं. त्यांना प्रेक्षकांनी अनेक वेगवेगळ्या भूमिकांमध्ये पाहिलं. pavitr rista या मालिकेमुळे उषाताई घराघरात पोहोचल्या. मालिकेत अर्चनाबरोबर असणारी सविता म्हणजे उषा नाडकर्णी या जास्त चर्चेत होत्या. एक खूप खडूस आणि नेहमी रागात असणारी सासू होती. ती नेहमी सुनेवर राग काढायची. उषा यांनी ती भूमिका एवढी चांगली साकारली की त्यांना त्या भूमिकेसाठी बेस्ट इव्हिल सासूचा पुरस्कार देखील मिळाला. उषाताईंचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये मुंबई येथे झाला. त्यांचं संपूर्ण शिक्षण मुंबईतूनच पूर्ण झालं. त्यांनी टी व्हीवरील अभिनयाला एकोणीसशे नव्याण्णव साली सुरुवात केली. रिश्ते या झी मराठीच्या टी व्ही शोमध्ये त्यांना पहिल्यांदा काम मिळालं होतं. त्यांचा यामध्ये छोटासा रोल होता, परंतु तो उषाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने साकारला. त्यांच्या चांगल्या अभिनयामुळे त्यांना पुढे बरीच कामं मिळत गेली. थोडीसी जमीन थोडासा आसमान, विरुद्ध, pavitr rista, कैरी यासारख्या मालिकांमध्ये त्या झळकल्या. उषा यांनी बरेच सुपरहिट चित्रपटसुद्धा केले आहेत, ज्यामध्ये Sinhasan, maherchi sadi, Pak Pak Pakaak, देऊळ, स्लम बुक असे अनेक मराठी चित्रपट, तर सडकछाप, सतरंज, वास्तव, कृष्णा कॉटेज, रुस्तम अशा अनेक हिंदी चित्रपटातसुद्धा त्यांनी अभिनय केला.
आई-वडिलांनी पसंत केलेल्या व्यावसायिकाबरोबर उषा यांनी लग्न केलं. त्यांचं नाव आनंद नाडकर्णी. त्यांना एक मुलगा आहे ज्याचं नाव आयुष आहे. आनंद हे लाईमलाईटपासून नेहमी दूरच असतात. आयुष हा सुद्धा उषा यांच्याप्रमाणेच अभिनेता आहे, ज्याला आपण बिग बॉसमध्ये पाहिलं असेल. आनंद आणि आयुष या दोघांचंही उषावर खूप प्रेम आहे. ही होती उषा यांच्या छोट्याशा कुटुंबाची छोटीशी माहिती. वयाच्या शहात्तराव्या वर्षी उषा नाडकर्णी तितक्याच जोमानं काम करतात. अभिनय संपन्न अशी अभिनेत्री. सांस्कृतिक कला दर्पणाचा कलागौरव पुरस्कार देऊन या अभिनेत्रीला सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेने व्यावसायिक रंगभूमीला अनेक दिग्गज कलाकार दिले. त्यापैकी एक लक्षणीय आणि आपला वेगळा ठसा निर्माण करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे उषा नाडकर्णी. रमेश पवार दिग्दर्शित आणि लिखित गुरु या नाटकातील भूमिकेमुळे मराठी रंगभूमीला त्यांच्या रूपात एक आश्वासक अभिनेत्री मिळाली. त्यानंतर त्यांनी महासागर, सावित्री यासारख्या नाटकांमधून छाप पाडली. विजया मेहतासारख्या रंगभूमीचा ध्यास घेतलेल्या दिग्दर्शिकेने त्यांच्या नाटकात उषा नाडकर्णी यांना संधी दिली. पुरुषमधील पंडित अंबिकेची आई, सावित्री नाटकामधील शेजारी या दोन्ही परस्पर विरोधी भूमिका साकारून अभिनयाचा त्यांनी उच्चांक गाठला. तसंच खलनायिकेच्या भूमिकेमध्येही त्यांनी तितकीच छाप पाडली. उषा नाडकर्णी यांनी आजपर्यंत ब्याऐंशी चित्रपटातून, सत्तावीस मालिकेमधून, बावीस नाटकांमधून विविधांगी भूमिका साकारल्या. मात्र तरीही त्यांची अभिनयाची भूक अजून थांबलेली नाही. त्यामुळे वयाच्या शहात्तराव्या वर्षी त्या जोमाने काम करताना दिसतात. अशा अभिनयसंपन्न अभिनेत्रीचा नुकताच सांस्कृतिक कला दर्पणाचा कलागौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. उषा नाडकर्णी सांगतात, जीवनगौरव पुरस्कार मिळाल्यामुळे खूप आनंद झाला, पण भीतीही वाटायला लागली. कारण जीवनगौरव म्हाताऱ्यांना देतात. मी स्वतःला म्हातारी समजतच नाही. मी म्हातारी झालेली नाही आहे. मला अजूनही डबल जोशात काम करायचं आहे. मला शेवटपर्यंत काम करायचं आहे आणि सांस्कृतिक कला दर्पणचा कलागौरव पुरस्कार स्वीकारताना सगळ्यांची आठवण आली. ज्यांच्याबरोबर मी काम केलं ते निर्माता, दिग्दर्शक, सगळे माझे सहकलाकार, बॅकस्टेज आर्टिस्ट या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. माझ्या कारकिर्दीमध्ये मोहन तोंडवळकर यांनी मला नेहमी चांगल्या भूमिका दिल्या. त्यांनी मला हिमालयाची सावली, काचेचा चंद्र, मला उत्तर हवंय, purush, पर्याय, महासागर, सावित्री अशी छान छान नाटकं दिली. तर रमेश पवार लिखित दिग्दर्शित गुरु नाटकामुळे मला अनेक पुरस्कार मिळाले. सई परांजपे यांची अडोस पडोस मालिका केली, ती खूप गाजली. अनेक सिनेमामधून मी भांडायचे रोल केले. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की ही फक्त भांडखोर आहे, पण तसं नाही आहे. मी चांगली प्रेमळ कामं देखील केलेली आहेत. मला भांडखोर समजू नका. मला भांडायचे पैसे मिळतात म्हणून मी भांडते. मी अनेक नाटकं केली, मालिका केल्या, सिनेमे केले. प्रत्येक वेळी नवीन भूमिका साकारल्या. यातली माझी सगळ्यात जवळची भूमिका मला सांगता येणार नाही. आईला आपली सगळीच पोरं आवडतात तशी तशा सगळ्याच भूमिका मलाही आवडतात. मुलं कितीही मस्तीखोर असली तरी प्रत्येक मुलावरती सारखंच प्रेम करते. त्याप्रमाणे मी ज्या भूमिका केल्या त्या सगळ्याच मला आवड जवळच्या वाटतात.
त्यातील एखादी भूमिका निवडणं कठीण असतं. प्रत्येक भूमिकेत मला आव्हान होतं. एखाद्या आव्हानाशिवाय काम मिळत नाही. मी जर चांगलं काम केलं नाही तर मला कोणी काम देणारच नाही. आज मी बरं काम करते, प्रेक्षकांना ते आवडतंय, त्यामुळे मी वयाच्या शहात्तराव्या वर्षीसुद्धा कामच करते आणि मला मरेपर्यंत काम करायचंय. कलाक्षेत्रामध्ये माझं असं कोणी आयडॉल नव्हतं. मी कोणाला आयडॉल मानलंच नाही. मात्र अभिनेता बलराज सहानी, कमल हसन यांची कामं मी पाहिली आहेत. संपूर्ण मन लावून कसं काम केलं पाहिजे हे त्यांच्याकडे बघितल्यावर कळलं. आणि अभिनयाची मला लहानपणापासून आवड आहे. शाळेत असताना मी गॅदरिंगमध्ये भाग घ्यायचे. पुढे एकांकिका आल्या, अनेक नाटकातून कामं केली, चित्रपट, मालिका केल्या, असा चौफेर प्रवास मला करता आला. मराठी बिग बॉसचा अनुभव फार चांगला नव्हता माझ्यासाठी. मी परत अशा शोमध्ये कधीच जाणार नाही. मला त्या शोचा फॉर्मॅट माहीत नव्हता. मी हिंदी बिग बॉस फक्त एकदाच पाहिलं होतं. त्यात भांडतात एवढंच माहिती होतं. ते पाहिल्यावर मी टीव्ही बंद केला होता. एखाद्याच्या पाठीमागून बोलायचा प्रत्येकाचा स्वभाव असतो. मला तोंडावर बोलायची सवय आहे. पण तोंडावर बोलल्यानं मन साफ होतं असं उषाताईंना वाटतं. pavitr rista या मालिकेत उषा नाडकर्णी यांची खाष्ट सासूची भूमिका खूप गाजली. नुकतेच बसबाई बसच्या मंचावर त्यांना आमंत्रित करण्यात आलं, त्यावेळी मालिकेचा एक किस्सा त्यांनी सांगितला. या मालिकेत काम करत असताना एक सीन देण्याचा चक्क नकार त्यांनी दिला होता. रात्री दीड दोन वाजता हा सीन शूट होत असताना या सीनमध्ये त्यांच्या दुसऱ्या मुलाचं निधन झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. दिग्दर्शकाने त्यांना अस्थिकलश धरायला लावलं. त्यावेळी उषा नाडकर्णी यांनी तो अस्थिकलश हातात घ्यायला नकार दिला. जिच्या मुलाचे निधन झाले त्याच्या अस्थी त्याची आई उचलणार? असं कोण करतं? आमच्यात असं काही करत नाहीत. मी हा सीन नाही करणार, असं म्हणून त्या खुर्चीत बसून राहिल्या. त्यानंतर दिग्दर्शक आणि टीममध्ये चर्चा सुरू झाली. उषा नाडकर्णी यांचं म्हणणं त्यांना योग्य असल्याचं वाटलं आणि पुन्हा शूटिंगला सुरुवात झाली. हे दिग्दर्शक काहीही करायला सांगतात, बेअक्कल असल्यासारखे करतात. मुलाचा अस्थिकलश आई धरते? एकतर पूर्ण माहिती असावं नाहीतर अडाणी. हे मधलं नको, असं त्या म्हणाल्या. मराठी कलाकारांना बॉलिवूडमध्ये हिंदी कलाकारांसारखीच वागणूक दिली जाते. मात्र भेदभाव केला जातो तो मानधन देताना. मराठी कलाकारांना हिंदी कलाकारांच्या तुलनेत अतिशय कमी मानधन दिलं जातं, अशी खंत ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी व्यक्त केली. त्या म्हणतात, मला आतापर्यंत माझ्या कामामुळेच काम मिळालं. हुजरेगिरी करून मी कधीही काम केलं नाही. त्यामुळे मी पस्तीस वर्ष नोकरी केली, पण कुणाची हुजरेगिरी नाही केली. सुशांतसिंग राजपूतचं जे घडलं ते अनपेक्षित होतं. pavitr rista मालिकेत आम्ही दोघं सोबत होतो. तो असं करील असं कधीच वाटलं नाही. त्याची प्रगती होत असल्याची माहिती मला मिळत होती. मात्र अचानक असं झाल्याने मोठा धक्का बसला. कुणाला काय वाटतं यापेक्षा मला काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. माझा मुलगा माझ्या आईकडे होता. तो मला उषाच म्हणायचा आणि आईला आई म्हणायचा. हे आईला आवडायचं नाही. एक दिवस माझा मुलगा मला आऊ म्हणाला. त्यात आईचा आ होता आणि उषाचा उ. त्यामुळे हे नाव मलाही आवडलं. तो एकदा शूटिंगला आला असताना आऊ म्हणाला. ते अलकानं ऐकलं आणि ती मला आऊ म्हणायला लागली. त्यानंतर समीर आणि मग सगळं युनिटच मला आऊ म्हणायला लागलं आणि उषाची आऊ झाली. आता हेच नाव इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध झालंय.
रिश्ते, थोडीसी जमीन थोडासा आसमान, विरुद्ध, कुछ इस तरह, pavitr rista, कैरी, मधुबाला एक इश्क जुनून, भ से बढे, रिश्तो का मेला, खुलता कळी खुलेना, बिग बॉस मराठी एक, घाडगे अँड सून, मोलकरीणबाई मोठी तिची सावली, असे हे सुंदर आमचे घर ह्या उषाताईंच्या मा गाजलेल्या मालिका आहेत. तर उषाताईंच्या गाजलेले नाटक म्हणजे गुरु, महासागर, purush, आम्ही बिघडलो, पाहुणा आमच्या घरात इत्यादी त्यांच्या खूप साऱ्या गाजलेल्या मालिका आहेत. याशिवाय त्यांनी मराठी व हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा आपल्या भूमिका साकारून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. अशा या ज्येष्ठ श्रेष्ठ अभिनेत्रीला मनापासून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.